शेतकरी मित्रांनो, आज आपण इथं कपाशीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत आणि कपाशी प्लॉटवर आपल्याला इथं मावा, तुडतुडा आणि पांढरी माशी याचा इथं आपल्याला इफेक्ट दिसत आहे. तर झाडाचे पानंसुद्धा आपले अशी कोकडलेले दिसत आहे, खालच्या बाजूने लवलेले दिसत आहे. हे बघा इथं अशा प्रकारे, आणि खालून आपला चांगलाच मावा वगैरे दिसत आहे. तर यासाठी आपण फवारा कुठला द्यायचा, तर आपण सुरुवातीला आज इथं शेतामध्ये आलेलो आहोत. तर आज इथं फवारणीसाठी आपण सिजेंटाचं एकटारा घेतला 10 ग्राम, ॲमिनो ॲसिड घेतलेला आहे इथं 25 मिली आणि सोबत असिटामाप्राईड घेतलेला आहे 15 ग्राम. 15 लिटर पाण्यामध्ये आपल्याला अशा प्रकारे इथं फवारा इथं देणं चालू आहे. आणि हा फवारा दिल्यामुळं आपल्याला मावा, तुडतुडा एकटारामुळं पूर्ण निघून जाते, कोकडा फ्रेश होते. आसिटामाप्राईडमुळं पांढऱ्या माशीचा नायनाट होतो अशा प्रकारे. आणि ॲमिनो ॲसिडमुळं आपल्याला हिरवेपणा पण येऊन जाते, वाढ पण पद्धतशीर होऊन जाते, पानाची जाडी वाढते आणि आपल्या पिकाचा धष्टपुष्टपणा वाढतो आणि जो पानाची जाडी आहे ही जाडी वाढून कीटक आतमध्ये अटकाव करणार नाही आणि आपलं पीक एकदम सुधारून जाईल आणि चांगल्या प्रकारे डेव्हलप होऊन जाईल. तर अशा प्रकारे फवारा दिल्यास कापूस पीक हे चांगलं सुधारून जाईल.